Guys, welcome my vlog.
मी काय शिकवणार आहे तुला आज?
छिपकली.
तुला पानापासून कशी पाल तयार करायची हे शिकवणार आहे. आणि त्यासाठी काही नाही, आपल्याला फक्त 3 पानं लागत आहेत छोटे छोटेसे. आणि एक पान कसं एकदम असं लांब आकाराचं पाहिजे आणि 2 मीडियम पाहिजे आपल्याला. आणि हे मी कट करून घेतलेल्या एकदम वाळलेल्या काड्या आहेत बघा, ते आपण चिपकलीच्या पालीच्या पायासाठी वापरणार आहोत. आणि बस इथे ब्लॅक कलर लागतोय आपल्याला डोळ्यांसाठी. आणि एकदम छान मुलांना प्रोजेक्टसाठी किंवा असं छान सोपी पद्धत आहे करण्याची. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे लक्ष द्या, shaurya कसा चिपकली तयार करतोय, कारण मी त्याला पहिले शिकवली आणि आता तो करत आहे. त्याच्या पहिले सगळा ब्लॅक कलर तो हाताला लावून घेणार, हो ना, तोंडाला लागेल. तर चला. ओके, तर हे बघा चिपकलीची बॉडी तयार झालेली आहे. आता आम्ही पाय करणार आहोत तिला. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि चिपकली कशी वाटती हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
येस. इथे.
एवढा मोठा नाही. छोटू छोटू.
मी shauryaला थोडीशी हेल्प करते.
त्याच्यामध्ये एक टाक, छोटूसा छोटूसा, एकदम छोटूसा.
हे इथे, हां.
एकदम छोटूसा, एकदम.
पहिले एक एक मांडून घे ना. हे थोडंसं क्रॉस होता असा. मी तुला क्रॉस शिकवला आहे ना. येस, फक्त दूर दूर कर थोडेसे. ओके, आता आई हे पण ठेव, छान दिसतोय. फाईव्ह फाईव्हच आहे.
फाइव फाइव ना? थ्री.
सगळीकडे एक एक.
टू टू चाहिए मुझे, टू. तोल तोल जल्दी तोल. बीच में ना.
बीच में क्या?
इधर डालो. इधर डाल, इधर टाक, इधर मध्ये टाक. बस बस बस.
ते थोडंसं पण हलते की लगेच. माझं तुटला पाहिजे इकडे.
<laughs> माझं बी.
हळू कर, आकार चेंज होईल त्याचा.
तुटले एक पाय.
तुझा पण तुटला ना?
<laughs> तू थोडा तुटला, माझं तर पूर्णच. आता मी परत बनवणार आहे. तो थोडा लगे.
ओके, हां, आता बनव तुझा. हळूहळू बनव म्हणजे. आणि आपण डोळे ब्रशने नाही, पेन्सिलने करू.
पेन.
तर लास्ट स्टेप. अरे कलर चिपकव ना. <laughs> ठीक आहे, करते. ओके, तर बघा ही आपली चुपकली. आणि कमेंटमध्ये सांगा चुपकली वाटते की नाही, म्हणजे पाल वाटते की नाही हे मला नक्की सांगा. पण हो, मला तरी वाटते. आणि shauryaला मी थोडीशी फक्त पाय करण्यासाठीच हेल्प केली, बाकी आकार त्यानेच ठेवले पान. तर छान असे नवीन नवीन गोष्टी रोज shauryaला मी शिकवणार आहे असं मी ठरवलं आहे. आणि एकदम सोपी पद्धत आहे, फक्त 3 पानं लागतात आणि छोट्या छोट्या काड्या लागतात, कट करून घ्यायच्या. तर ही रेडी चुपकली. तुम्ही तुमच्या मुलाला शिकवा अशी चुपकली, खूप मज्जा येते मुलांना शिकवताना. तुम्ही ब्लॉगमध्ये असेल shauryaने मी कसं कशी चुपकली केली आणि किती छान मज्जा आली.
Oh my God.
आणि असं नवीन शिकायला भेटतं मुलांना, हो ना shaurya?
Yes.
आता काय करतोय तू चुपकलीला?
पाय.
<laughs>
पाय.
इझी आहे ना?
बहुत easy.
Okay.
Simple simple.
Simple आहे ना?
Simple, easy peasy.